कुची तालुका कवठे महांकाळ येथील प्रज्ञा बौद्ध विकास मंडळ व जयंती उत्सव कमिटी आयोजित भव्य नृत्य महोत्सवात नृत्याविष्कारात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या नृत्य स्पर्धेमध्ये सातारा, बीड, इचलकरंजी, सांगली, तासगाव येथील चाळीस स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेमध्ये मोठ्या गटातून सृष्टी जाधव व विनय पाटील विभागून यांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. प्रज्ञा बौद्ध विकास मंडळ व संयुक्त जयंती उत्सव कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने संयुक्त जयंती महोत्सव निमित्त भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. लहान व मोठ्या गटात ही स्पर्धा पार पडली आहे. स्पर्धेसाठी सातारा, बीड, इचलकरंजी, तासगाव, निपाणी, राधानगरी, सांगली आदी भागांतून चाळीस नृत्य कलावंतांनी सहभाग नोंदवून उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. तर स्पर्धा मोठा खुला गट आणि लहान गट गाव मर्यादित अशा दोन गटात विभागण्यात आला होता. नृत्य सादरीकरणामध्ये लावणी, देशभक्तीपर नृत्य, महापुरुषांच्या जीवनावर आधारित गीतांवर आधारित प्रस्तुती करून कलाकारांनी आपली कला सादर केली आहे. नृत्य स्पर्धेतील मोठा खुला गटातील निकाल व बक्षीस: प्रथम क्रमांक विभागून सृष्टी जाधव व विनय पाटील, द्वितीय क्रमांक विभागून प्रेम सुतार व किरण मडके, तृतीय क्रमांक विभागून बॉईज सातारा व अनुष्का भंडारे, लहान गट स्थानिक प्रथम क्रमांक काव्या शिंदे, द्वितीय क्रमांक समीक्षा सरवदे, तृतीय क्रमांक आरोही लांडगे. या स्पर्धेमध्ये सादर झालेल्या नृत्य सादरीकरणामुळे प्रेक्षक भारावून गेले. वेळेअभावी काही स्पर्धकांना मंचावर सादरीकरणाची संधी मिळाली नाही, ही खंत अनेक स्पर्धकांनी व्यक्त केली. तर दोनही गटातील विजेत्या स्पर्धकांना रोख रक्कम देऊन जागृत जागृती शेखर कांबळे, शेखर रमेश कांबळे, प्रयांश कांबळे व युग शेखर कांबळे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. त्यांनी सर्व विजेत्या कलाकारांचं अभिनंदन केलंय. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी प्रज्ञा बौद्ध विकास मंडळ व संयुक्त जयंती उत्सव कमिटी यांनी विशेष परिश्रम घेतले. ही स्पर्धा केवळ नृत्य कला नव्हे, सामाजिक सलोखा, संस्कृतीचं जतन व नव्या पिढीला प्रेरणा देणारी ठरली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.